हे बघा, आमची भूमिका स्पष्ट आहे. मग मराठा क्रांती मोर्चा, मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या माध्यमातून मला सांगायचं आहे की सरकार जरी पहिलंच जरी असलं तर ते आता नव्यानं घटनात्मक निवडणुका होऊन सरकार आलेलं आहे. त्यामुळे या सरकारबरोबर संवाद साधला पाहिजे. आरक्षण कसं मिळेल हे सत्य बोललं पाहिजे. कोणत्याही प्रकारची आडमुठी भूमिका अजिबात घेतली नाही पाहिजे, कारण आडमुठी भूमिकेमुळेच आजपर्यंत मराठा समाजाचं सगळ्यात जास्त नुकसान झालेलं आहे. आणि याला जबाबदार कोण हे आम्हाला वारंवार प्रश्न निर्माण नाही करायचे. आम्हाला मराठा समाजाला न्याय कसं मिळेल आणि आरक्षणाचा विषय कायमस्वरूपी कसा संपेल आणि घटनात्मक 50%च्या ओबीसी मधून मराठा म्हणून आरक्षण कसं मिळेल यावर आम्ही पूर्वीही होतो, आजही आहे. त्यामुळं आम्हाला आता आडमुठी भूमिका घेऊन चालणार नाही. सत्य समाजाला सांगितलं पाहिजे, सरकारला सांगितलं पाहिजे आणि यातून आमचा मार्ग निघाला पाहिजे.
सरकारला काय आव्हान आहे?
सरकारला तेच तर आम्ही सांगतोय की आता आमचा अंत पाहू नका. पुन्हा एकदा तुम्हाला मराठा समाजाने भरभरून मतदान करून निवडून दिलंय, म्हणूनच तुम्ही आज मुख्यमंत्री पद आणि उपमुख्यमंत्री पदाचे शपथ घेतलेला आहे. म्हणून देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा अजित पवार साहेब असतील, यांना इशारा देतोय की आता आमची राज्यस्तरीय बैठक होईल, मराठा क्रांती मोर्चा, मराठा क्रांती ठोक मोर्चा आणि सकल मराठा समाजाची. या बैठकीमधून आम्ही सर्व विषय चर्चेतून आम्ही समाजाबरोबर संवाद साधून आम्ही सांगणार आहे. पण मला इशारा असा द्यायचा आहे की आम्ही आता शांत बसणार नाही. आमचा आरक्षणाचा प्रश्न तात्काळ तुम्ही सोडवला पाहिजे. प्रथम मी नुकतंच विधानसभा निवडणुका पार पडल्या. या निवडणुकामध्ये भरघोस मतांनी महायुती सरकारला मतदान मिळालं आणि आज महायुतीची सत्ता आली. या महायुतीचे सर्वेसर्वा जे नूतन मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, मग अजितदादा असतील आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, या सर्व नूतन निवडून आलेल्या मंत्र्यांना मी प्रथम मराठा क्रांती मोर्चा, मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं शुभेच्छा देतो. परंतु शुभेच्छा देत असताना मला या सरकारला सांगायचं आहे, मराठा समाजाला घटनात्मक आरक्षण हे कसं तुम्ही देणार आहे किंवा हे दिलेलं आरक्षण कसं टिकवणार आहे याची स्पष्टता करावी. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये लवकरच मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं, मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं राज्यस्तरीय बैठक लवकरच मी घेतोय आणि मराठा समाजाला एकत्र करून या विषयावर आम्ही संवाद साधतोय. मला सांगायचं आहे, मराठा समाजाला यापुढं फसवता कामा नये. मराठा समाजाला घटनात्मक आरक्षण दिलं पाहिजे. या देशाला घटना आहे, त्या घटनेनुसार आजपर्यंत जे आरक्षण मिळतं त्याच्यावरच या सरकारनं खुलासा केला पाहिजे. नाही, हे बघा, मराठा समाजाचं, विशेषतः गरीब मराठा समाजाचं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. मग ते आर्थिक असेल, सामाजिक असेल किंवा राजकीय असेल. परंतु या सगळ्या विषयाकडे आम्ही न जाता आम्ही स्पष्ट करतोय, यापुढं मराठा समाज कोणत्याही पद्धतीचं नुकसान करून घेण्यासाठी तयार नाही आणि ते आम्ही सहन बी करणार नाही. मराठा समाजाला असं कुणीतरी सातत्यानं नादाला लावायचं, सततच आंदोलन विषय पुढं आणायचा आणि मग समाजाला सत्य न सांगता काहीतरी बोलून मोकळं व्हायचं, हे आता समाज खपवून घेणार नाही. त्यासाठीच आम्ही समाजाला कुठं तर सत्य सांगितलं पाहिजे. मग ते मराठा म्हणून आरक्षण मिळतं की सगळे सोयरे म्हणून मिळतं, या विषयाचा खुलासा झाला पाहिजे.